नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दारूच्या नशेत तर्र असणाऱ्या 8 जणांच्या टोळक्याने केवळ आमच्याकडे का बघतो या क्षुल्लक कारणाला धरून एका तरुणाला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. ते टोळकं एवढ्यावरच थांबलं नाही, तर या तरुणाला बाहेर आणून भर रस्त्यावर दुचाकी त्याच्या तोंडावरून आणि डोक्यावरून घालून त्याला चिरडलं. यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना रात्री 1:30च्या सुमारास बिअर बारमध्ये घडली. त्यामुळे नांदेड शहरात बिअर बार देखील रात्रभर चालू असतात हे उघड झालं आहे. नांदेडमधून हादरवणारी बातमी समोर आली आहे. नांदेडमध्ये एका क्षुल्लक कारणावरून एका तरुणाचा मारहाण करून जीव घेण्यात आला आहे. 7 ते 8 आरोपींनी मिळून एका तरुणाला बेदम मारहाण केल्याने या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तरुणाला रुग्णालयात दाखल केलं, मात्र या तरुणाचा जागीच मृत्यू झाला होता. पोलिसांनी या प्रकरणी कारवाई करत आरोपींना अटक केली आहे. या धक्कादायक घटनेमुळे तरुणाच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. माझ्याकडे का बघतोस एवढ्या क्षुल्लक कारणावरून झालेल्या भांडणातून नांदेडमध्ये एका युवकाचा खून करण्यात आला आहे. नांदेडच्या LIC ऑफिसजवळील GN बारमध्ये हा सगळा प्रकार घडला आहे. आरोपीने मारहाण केल्याने व्यंकटेश वल्लमवार या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली. व्यंकटेश वल्लमवार याची बिअर बारसमोर पानपट्टी आहे. रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास व्यंकटेश हा पाणी पिण्यासाठी GN बारमध्ये गेला होता. मात्र तिथे बसलेल्या आरोपीने आमच्याकडे का बघतोस असे म्हणत व्यंकटेशला वाद घालत भांडणाला सुरुवात केली. हा वाद इतका विकोपाला गेला की हे प्रकरण अखेर हाणामारीपर्यंत गेलं आणि त्यानंतर आरोपीने व्यंकटेशला बारच्या बाहेर आणलं आणि बारसमोरील असणाऱ्या पार्किंगमध्ये 7 ते 8 आरोपींनी व्यंकटेशला लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली आणि त्यानंतर एका आरोपीने व्यंकटेशच्या तोंडावरून आणि डोक्यावरून 2 ते 3 वेळा दुचाकी वाहन नेलं. त्यातच त्याचा मृत्यू झाला आहे. पोलिसांनी या प्रकरणी 8 आरोपींना अटक केली आहे. वास्तविक पोलिसांनी आरोपींना जरी अटक केली असली तरी नांदेडमध्ये रात्रभर दारूचे अड्डे चालतात हे उघड झालं आहे. त्यामुळेच अशा घटना घडतात आणि हकनाक निष्पाप लोकांचा बळी जात असल्याचं दिसतंय.